नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवर आपण विविध स्पर्धा परीक्षेसंबंधीचे लेटेस्ट updates घेतच असतो. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरती जाहिराती संबंधीचे अत्यंत महत्त्वपूर्ण असे updates घेणार आहोत, जेणेकरून तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्नांचं सोल्युशन हे होऊन जाईल. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचशा विद्यार्थ्यांची ही प्रॉब्लेम होती की आचारसंहितेचा इफेक्ट ह्या शिक्षक भरतीवर पडणार का? तर आचारसंहितेचा इफेक्ट शिक्षक भरतीवर म्हणजे असा पूर्णपणे म्हणता येत नाही, तर हा इफेक्ट हा फक्त जॉईनिंगवर पडत असतो. म्हणजेच तुमची जॉईनिंगच्या प्रक्रियेला सध्या ह्या आचारसंहितेच्या कालावधीमध्ये तुम्हाला जॉईनिंगही मिळत नसते, परंतु ज्या बाकीच्या ऑनलाईन प्रोसेस आहेत त्या सगळ्या प्रोसेस ह्या सुरळीतरित्या जरी आचारसंहिता असेल तरीसुद्धा पार पडत असतात. त्याचबरोबर या शिक्षक भरतीच्या जाहिरातीमध्ये अजून काही जाहिराती ॲड होतील, ज्यामध्ये 11वी आणि 12वीच्या सुद्धा जाहिराती येण्याची शक्यता आहे आणि काही जागा अजून यामध्ये ॲड होण्याची सुद्धा शक्यता आहे. त्याचबरोबर विवाहित महिला यांना नॉन क्रिमिलेअर कोणत्या नावानं काढायचा असा बऱ्याच महिलांचा प्रश्न असतो. तर विवाहित महिला यांना नॉन क्रिमिलेअर काढण्याकरिता रेशन कार्ड हे महत्त्वाचं असतं आणि त्या रेशन कार्डवर तुमचं नाव कुठल्या साईडचं आहे हे पाहणं तितकंच गरजेचं आहे. जर तुमचं वडिलांकडीचं नाव असेल तर त्यानुसार तुम्हाला नॉन क्रिमिलेअर काढता येईल, किंवा जर तुमचा पतीकडचे नाव असेल तर त्यानुसार तुम्हाला नॉन क्रिमिलेअर काढता येतं. आणि जर तुम्हाला पतीकडच्याच नावाचं नॉन क्रिमिलेअर काढायचं असेल तर तुम्ही रेशन कार्ड तिकडच्या नावाने ट्रान्सफर करून मग नंतर त्या नावानेच नॉन क्रिमिलेअर हे काढून घेऊ शकता. त्यानंतर आचारसंहितेचा इफेक्ट कोणता पडतो तो आपल्याला समजून घ्यायचा होता. तर आचारसंहितेचा इफेक्ट हा जॉईनिंगवर मिळत असतो आणि ही जॉईनिंगची प्रक्रिया आहे म्हणजे तुमचं शाळेवर रुजू होणे आणि तो पहिला दिवसाचा पगार चालू होणे ह्या प्रक्रियेसाठी ह्या आचारसंहितेमुळे थोडासा इफेक्ट हा पडू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आचारसंहिता संपल्यानंतरच जॉईनिंग हे मिळणार. तर यामध्ये अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या आता इथून पुढे कोणकोणत्या प्रक्रिया या शिक्षक भरतीमध्ये होणार आहेत त्या आपण समजून घेऊया, म्हणजे तुमच्या मनात कुठल्याही प्रकारच्या शंका या राहणार नाहीत. विद्यार्थी मित्रांनो, या प्रक्रियेमध्ये ऑफिशियल मॅन्युअल तुमचं यायचं आहे. अजून त्या ऑफिशियल मॅन्युअलमध्ये तुम्हाला पसंतीक्रम कशा पद्धतीने निवडायचा आणि पसंतीक्रम निवडताना कोणत्या चुका तुम्हाला टाळायला पाहिजेत किंवा पसंतीक्रम निवडीच्या वेळेसचे महत्त्वपूर्ण मुद्दे आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरे हे सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थितरित्या एका व्हिडिओच्या माध्यमातून पवित्र प्रणालीवर मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारे मनामध्ये दडपण न येऊ देता स्ट्रेस फ्री राहा, जेणेकरून तुम्हाला या सगळ्याच शंकांचं निरसन हे होणारच आहे. आणि त्यावरून जर तुमचं तरीसुद्धा नाही निरसन झालं तर शेवटी आपण आपल्या चॅनलवर सुद्धा त्याबद्दलची विस्तृत माहितीही सांगूयात, किंवा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तो व्हिडिओ पाहून येऊन जरी तुम्हाला नाही समजला आणि विचारला तर तरीसुद्धा आपण तुमच्या अडचणींचं सोल्युशन आणि निराकरण करण्याचा प्रयत्नही करणार आहोत. त्यामुळे तो टेन्शन तुम्ही सोडून द्या. आता आपल्याला कोणकोणत्या प्रक्रियेतून पार पाडायचं आहे ते महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. यामध्ये तुम्हाला पसंतीक्रम नोंदवायचेत.
या पसंतीक्रम नोंदवण्याकरिता 8 ते 10 दिवसाचा कालावधी सहज जाऊ शकतो. आणि यामध्ये अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे संवर्गनिहाय पसंतीक्रम पाहिजे होते ते पवित्र पोर्टलवर सध्या नसल्यामुळे ज्या जाहिरातीमध्ये तो ज्या त्रुटी होत्या, आपण अगोदरही एका व्हिडिओमध्ये सगळ्या त्रुटी सांगितलेल्या आहेत, त्या त्रुटी निराकरण करणं आणि त्यानुसार योग्य पद्धतीने परत एकदा जाहिराती देणं यासाठी येत्या 8 दिवसाचा कालावधी लागू शकतो. त्यामुळे पसंतीक्रम नोंदवण्याकरिताची आपल्याला घाई न करता त्या 8 दिवसाच्या नंतरच ते करावं लागणार आहे. तिथून पुढे तुम्ही पसंतीक्रम नोंदवायला जवळपास 8 ते 10 दिवस तुम्हाला कालावधी दिला जाईल आणि पसंतीक्रम नोंदवून झाल्यानंतर मग तुमच्या त्या पसंतीक्रमावरून खाजगी संस्था तुम्हाला मुलाखतीकरिता बोलवण्यात येतील. मग त्या खाजगी संस्थांच्या मुलाखतींचे दिनांक हे अरेंजमेंट कशा पद्धतीने होते हे पाहणं तितकंच गरजेचं आहे, कारण बऱ्याचशा संस्थांच्या जाहिराती ह्या पवित्र प्रणालीवर आलेल्या आहेत आणि त्यानुसार भरती प्रक्रियेसाठी त्यांना मुलाखतीसाठीचे डेटसुद्धा त्यांनी विभागून देतील. म्हणजेच उच्च प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक अशा स्वरूपाच्या वेगवेगळ्या पदाकरिता वेगवेगळे दिनांक हे देतील. आता या दिनांकानुसार वेगवेगळ्या शाळेवर कशा पद्धतीने हजर राहता येईल किंवा तुमच्या नावावर किती मुलाखतीच्या ठिकाणी जायचं आहे या सगळ्या गोष्टींचं निराकरण आपल्याला ऑफिशियल मॅन्युअलवरूनच करून घ्यावं लागेल. त्याचबरोबर मग तुमचा खाजगीच्या मुलाखती पार पडल्यानंतर स्थानिक आणि खाजगी या दोन्हींची निवड यादी एकत्रितरित्या म्हणजे येईल, म्हणजे मेरिट लिस्ट तुमची एकत्रितरित्या डिक्लेअर होईल. मग या मेरिट लिस्टमधून मग तुमचा जिथे कट ऑफ बसेल तिथे तुम्हाला सिलेक्शन होण्याकरिता तुम्हाला चान्स राहील. बरेचसे विद्यार्थ्यांना जर समजा झेडपीमध्ये त्यांचं पद हे फिक्स झाले, परंतु त्यांना वरच्या वर्गाकरिता जर इकडे खाजगी संस्थेमध्ये सुद्धा सिलेक्शन झालेलं आहे, जर समजा एखादी विद्यार्थ्याचं 1 ते 5 म्हणून झेडपीमध्ये सिलेक्शन झाले आणि खाजगीमध्ये त्यांनी त्यांचं पुढचं वरचं शिक्षण असल्यामुळे 11वी ते 12वीकरिता सुद्धा त्यांचं सिलेक्शन झाले, तर ते त्या ठिकाणी 11वी ते 12वीला जर त्यांना प्रिफरन्स द्यायचा असेल तर ते तिथेही जाऊ शकतील. मग अर्थातच ती जी जागा रिक्त राहील ती रिक्त राहिलेली जागा ही वेटिंग लिस्टच्या कॅन्डिडेटला जाण्याची शक्यता आहे. म्हणजे प्रत्येक भरतीमध्ये एक वेटिंग लिस्ट ही तयार ठेवलेलीच असते की इतर कोणत्याही अडचणीमुळे किंवा तो उमेदवार जर त्यांना त्या टायमिंगमध्ये अवेलेबल नाही झाला किंवा तो जॉईन नाही झाला तर त्याच्या खालील जी वेटिंग लिस्टमधील व्यक्ती असते त्याला त्या ठिकाणी घेतात. मग अशा पद्धतीने केलेलं असतं. त्याचबरोबर मग तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, त्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये सुद्धा जर तुमच्या काही त्रुटी असतील तर तिथेसुद्धा तुम्हाला रिजेक्ट करू शकतात. त्यामुळे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन प्रक्रिया ही तितकीच गरजेची आहे जेव्हा तुमची निवड यादी लागली त्यानंतर. आणि त्यानुसार मग तुमची अंतिम यादी लागेल खाजगीची, स्थानिक स्वराज्य संस्थेची, या सगळ्यांची अंतिम यादी लागून मग तिथून पुढे तुम्हाला जॉईनिंग लेटर निघत असतं आणि जॉईनिंग लेटर निघाल्यानंतर मग तुम्हाला ऑनलाईनरित्याच रुजू व्हायचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही समजून घेऊ शकता. याला अंदाजे तुम्हाला बराच वेळ लागेल.
जून जुलैपर्यंत हा कालावधी जाण्याची शक्यता आहे. आणि मेन म्हणजे जी तुमचं आचारसंहिता आणि इतर सगळ्या गोष्टी पाहिल्या तर जूनच्या दरम्यान तुम्हाला जॉईनिंग होईल अशा स्वरूपाची शक्यता आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, ही अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती जी आपण तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे.